नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेतील तिरंगा यात्रेत सहभागी माननीय आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व अन्य मान्यवर. मिरजेत भर पावसात भव्य तिरंगा रॅली उत्साहात संपन्न. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मिरज शहरात शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून सकाळी 10 वाजता रॅलीची सुरुवात झाली. ही रॅली गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली व येथे रॅलीचा समारोप झाला. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह विविध पक्ष, विविध संघटनेचे मान्यवर पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, NCC विद्यार्थिनी, माजी सैनिक, महिला भगिनी, राष्ट्रप्रेमी नागरिक या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू होती. रॅलीच्या वेळी पाऊस जोरात सुरू झाला होता. मात्र भर पावसात राष्ट्रप्रेमी नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम च्या घोषणा देत मोठ्या उत्साहात रॅली पूर्ण केली. देशभक्तीपर गाणी वाजवणारा बँड, NCCचे गणवेशातील छात्र, उपस्थितांच्या गळ्यातील तिरंगा मफलर व हातातील तिरंगा झेंडे यांच्यामुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. रॅलीच्या समाप्तीनंतर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व जनतेला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या व सामूहिक राष्ट्रगीत होऊन रॅलीचा समारोप झाला.